लावते का?
ना मी कधी कसला काय करतो.
मातीत लावूया एवढी.
भारी ना?
आपण त्या लक्षात दिलेला.
काय नाही, टाइम मारल्यान ती.
ए, तो येता.
ए चार हात घेतलो.
हा?
चार हात.
पाच हात गावले, पाच.
ए ए ह्यो हात घ्यावा खालचो माझ्या.
अरे जागा नाही बसा का दी पैशाच्या भांडी दी.
नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी ना आज मोठो गणपतीचो साचो ओपन करतलो असो, म्हणजे मोठो गणपती आज सकाळी ना आम्ही भरलो असो साच्यात आणि आता 3 वाजले आहेत दुपारचे. तर आता आम्ही तो मोठो साचो ओपन करतलो असो. तर आजचो ब्लॉग ह्यो तोच होतलो, मोठ्या गणपतीचोच व्हिडिओ होतलो. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर तो ओपन केल्यानंतर ना आम्ही जातलो असो साचा आणूक, पण बघूया कसो विषय हा. त्या साच्यावाल्यांनी फोन केले ना तर जातलो असो, नाहीतर मग हयलेच जे काय गणपती असत तर ते त्यांचाच काम करतलो असो. तर चला पटापट आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आणि बरेचसे गणपती काढले असो तर ते पण मी तुमका दाखवतले असे साच्यातनं बाहेर. ए काढलास? उगाच सांग, उगाच सांग, काढला असा करतास, फसवले नाही माका. हे बघा या साईडीक काढून झालेत. हो बघा ह्यो काढल्यानी मोठो गणपती हा आत्ता जस्ट. माका ह्यो 5 मिनिटं उशीर झालो. गाण्यान ह्या माणसानं फसवले माका. अरे बघ ए या माणसान
टी शर्ट बदलले ना.
हा टी शर्ट बदलले आणि त्याच्यामुळे तुमका समजाच नाही, पण ह्योच तो माणूस हा.
तोच.
आणि ह्यो बघा, आणि ह्यो दुसरो माणूस हा त्याच्या पाठोपाठ. या दोघांमुळे झालेला सगळा.
नाही नाही, मी अख्खा विषयात माहिती नाही तुमचं काय होतं.
असं नाही, आता तुम्ही माका सांगा, गावतलाच तुम्ही.
गावतलंच नका.
माती बघा किती काढली.
नाही मोठं आणूचो, सगळ्यात मोठं,
अनुचो अनुचो हा करनीस तो.
सगळ्यात मोठं 4.5 फूट, 4.5 फूट आहे.
आता आणि कोणाचं
काय नाही, ह्योच होतो मोठो आता.
त्याच्यात तुका माहिती ना
हे बघा ह्यो असो हा. आता तुमका कॅमेरा छोटो वाटता,
अस्तित्वात नाही मोठं.
पण सगळे ना हात डोक्या वगैरे सोडून आणि जेव्हा जॉईंट करतलो ना तेव्हा मोठं वाटतले तुमका.
ए ए ए गोटा बाबा गोटा गोल करू
आणि या साईडीक पण बरेचसे काढून झालेले असत गणपती.
ए
हे बघा, हय बारके बारके आहेत.
लागात
ए डिझाईन माणूस सांगते
लागले तर लावूया. ह्याचं काय तर उद्या कॉलेज करू.
हे बघा, आणि हकडे मोठे आहेत,
मेलो मारतो. काय लागू नको, माझ्या काय
या साईडीक मोठे आहेत. हे बघा.
मोहितो बघ काहीतरी करून देतो.
ए, हाय गेलो.
तू ये
ए मी भरलो तो खया तो
भरलेला आहे
खया ता नय.
बघायचं
हा ह्या भरलेलं आहे ना, आणि ह्या पण भरलेलं आहे.
आहे तर तकडे आली.
काय आता
थोडं घालूक नाही.
काढूक नाही ना. हा ह्या काढताना मी दाखवते आता तुमका. ह्या कधी काढूचा?
उघडून दाखव.
काय काढू?
आता काढला तरी चलात,
ते उघडे घर वडीत राहू.
वडीत राहा. तर बघा ह्या ना डोक्या आणि हात तर ते आता मी काढतोय.
व्हॉट्सअपवर बोलत.
मार्किंग करो.
काय करूया आता?
तर तुमका दाखवतोय काय सांगा, प्रभाव जॉईन करताना दाखवतो
हे मी काय सांगतोय माहिती आहे, ह्या कट कर डिझाईन वाढव थोडीशी आणि ह्या गोल खाली घे
ए शुभम खानपी
तुमका.
तर ता बरा वाटला.
अशी डिझाईन वाढव.
ह्याचा ह्या लहान झाला आतमधला, समजला ना? आतमधला लहान झाला नाही
तुकाच काय तर करूचा धर.
सेंटर कर.
वाईट थांब. हे लाव, हे थांब.
ए ह्या बाहेर येईल तर काय असं ठेवलं.
हो, असं अच्छी बात है.
डेंजरच काम करून टाकलं. काय बदल या
मग नया कुछ दिखना
पाठ
वर घे, वर घे, वर
चाहिए.
बघा, पाठ खया खाली आहे एकदम.
घे. हे इथले जास्त
माका वाटतं 1 इंचाचा गॅप आहे नाही, 1 इंचाच्या बाहेर ह्या असा.
एक इंचाची गॅप अजून तकडे तडे बा, तडे बा, किती 2 इंचाची गॅप
डिझाईन साईटिक वाढव, दोन कट
होय रे, या साईडीक 2 इंचाची
केलं.
करू आणि खाली घेऊ.
गॅप आहे, तुमका दाखवतोय.
लय वर झाले ते गोल.
तो बघा, आतमध्ये पाट हा.
हलकी हलकी नाही म्हणतो थोडा.
हे
ते गोल हय येऊ काय हाताकडे हैसो
ए त्याचा घे कातू.
हे ह्यो राहुल
खालचे. हा इथे इथे गोल, हे गोल असत ते खालचे.
मग काय करूचा काय लागतला
अरे भाई काय तर कर रे.
काय नाही कट करू काय ते दोन गोल.
मग तर करू की मरे चौसर मेलो आम्ही त्याच्या खांग काय तुका
मार कट मार.
आय ग,
टिक्क मारलं टिक्को
तो असं हा वर
ठीक आहे, डायरेक्ट उचलू. ह्या काय लॉक काय आता?
लॉक
लॉक काय नाही उचलायचा काय तर येत आपलं.
ए काय ती गाणं होतं का?
नाही तर काय
काढ असंच काढ.
टाकून नको वरती येताना
नाही
हा, तुका वाटतं
बरी आहे.
आणि काय करणार राहुल?
ठेवल्या काढताना खायची खायची.
एका लहान जाता ह्याच्यानं असं कट करून ह्या करून टाक.
हे
बरे.
फाटतं ना
बरोबर आहे.
गावड्याच्या अशा एका तू बरोबर
अजून फाटतं.
ए ह्या ओपन खायची आहे का?
नाही बरोबर.
त्या उलटा ठेव.
ह्या आणि ही लेवल करून घेतो बरोबर.
अरे कर, अरे कर. हा.
उकल आता. बरोबर आहे ते उकल
जास्त त्यासाठी काय प्रॉब्लेम नाही
तुला
उकल. पाय ठेव, पाय धर दोन साईड घेऊन धर असे.
काय कमी
ह्या फक्त असा ना ह्या बघ
हा दाबून धर.
आता मी करते हे कर.
ह्या एका जॉईन करू का ह्याच्यामध्ये जातो माती लावून
उकल. धर धर.
अजून वाचू ह्या पाहिजे.
नाही नाही बरोबर आहे, ते जास्त
ठेव ह्याच्यावर ठेव, आडव्या कर.
नाही रे, ढोपार पडा.
नाही त्या लेवल करून लावायची ही पण लांब माती लांब ठेव, टाक माती लांब झाली
नाही पडत, पडला तरी काय फरक नाही पडत. त्याच्या असं आपण राजे
तो हात कोण काढलो?
किती बाहेर पडली.
ते जोडून ठेव मरे तो हात.
एकट्याला जोडतो मला.
होय गे. हा बघा, ह्या असा ढोपार इथलं
झालं
अजून डिझाईन होत समजलं ना, डिझाईन आपण होय ती मारू.
इथलं भाग आहे, इथलं हे दिसतंय ना माझं, इथलं
बस
नाही
भाग आहे ते.
बस झाली, लांब झालं
गुडघ्यात आता
त्याच्या
सेंटरला ये.
डोक्या काढतात रे,
ह्या फक्त खाप खडे ह्या कट करू का खालचं? थांब सांगतो.
खाली ग
खाली खाली
डोक्या काढतात डोक्या. बघा या साईडीक असं डोक्या,
तुला दिसता
स्वतः मालक डोक्याक हात लावलेला.
नाही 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 बरोबर.
बरोबर.
डोक्या खातो.
डोक्यात हातात
असा ठेवला नाही असा ठेवला.
तू ठेवशील तसा तुझा हात.
सेंटर मध्ये आता सेंटर लाव.
मध्ये
हा आणि जास्त दिसतंय
दिसतला
जास्त मग ह्याच्या मापात नाही बाजूला डोक्यात.
हा नाही बसत लावताना लावताना ह्याच्यात मापात लावता फक्त अडे तुका जास्त दिसला
नाही नाही ह्याच्या बरोबर हा.
तू हिशोब घातलास ना प्रभाळीचो, चौरंगासारखीच प्रभाळी उभी तुझी.
फक्त काय माहिती या
असं त्या लक्षात
काय रे म्हटलं?
काय नाही, टाई मारल्यान ती
काय?
काय नाही.
झिलान टाई मारल्यान.
असं असा करायचं ए मग
वाढवतो ना
वाईट म्हणजे काय ह्या करू काय हाईट वाढवतो ना ती तेव्हा या करता बरोबर.
थांबा मी धरतोय. थांबा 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 इथे.
हा बघा, ह्या असं डोक्या
ही डिझाईन ना ह्या करू पाहिजे.
ती मारूया एक डिझाईन कसा होईल असा
खूप अलगद काढूचा लागतं डोक्या एकदम, कारण ह्या मेन हा सगळ्यात.
नाही नाही, हैसर का सगळी माती भरू होई, म्हणजे गोल करू होई. जी अशी झाली आहे ना ती गोल करू होई.
काढा.
घट धर हा.
ए थांबा, तोंडा धर पम्या, तोंडाच्या हात घाल. हा हा आता उगला.
ही याच्यात मध्ये पाणी मारून ह्या करू मध्ये.
दाखव दाखव, अकडे दाखव, अकडे दाखव.
ते तकडे लागतं.
थांब रे थांब रे.
लावून डायरेक्ट.
मग सगळ्या त्या
हा बघा, ऐताच असतला मग वाटतं 1 फुटाचा.
लावते का?
ना मी कधी कसला काय करतोय.
असं ना
मातीत लावूया एवढी.
भारी ना,
असा करू का असा बाहेर घेऊ
चला ना.
लावून झाला.
माझा काय तू?
तर ह्यो रवलो शेवटचो पार्ट हा काढूचो.
ही डिझाईन असता ना ह्याच्या बाहेर डिझाईन होऊ शकते.
ब्रँडेड मालूम नको तो कडणार तो कडणार
असा दुसरी हा डिझाईन.
तर आता जात असो आम्ही साचा देवक
ऐकते.
म्हणजे आमची काशी झाली.
आणि कशी चिरडतात ते बघा असं भूतूच.
इधर घे, तडे घे आता. घे, उचलून घे रे,
रामाची तिथा कोणतीच झाली शेवटी.
ह्याला लागली.
उचलून घे रे, उचलून घे.
हो का, मग साचा मोठो असल्यामुळे ना आतमध्ये तो व्यवस्थित बसणार नाही, पण तरी पण बसवतो असं.
उकल आणि तकडे घाल, तकडे घे, तकडे घे. हा, घे घे आणि हा सुपल्या पाय ठेव आता.
मी ठेवतो आता. आता मग मांडी घालूनच बा.
ए ढोपा.
ही ढोपार घेतलात ना.
आणि मी बसले असे पुढे, पण माझ्यासोबत पण हे बघा
बाबा सामान बघ एकदा.
ए थडे घे अजून थडे
डोक्या असा आणि खाली हात असत आणि पाठीमागे भरतात भरतात असं.
ते वाईट थोडे जाऊ का नाही तुझ्यावर येऊ भैया.
बस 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 घे, बाय.
ओके बस.
किंचित घे, किंचित घे, किंचित किंचित घे आता.
वाईच घे का तो मेलो तो. हा आता लावून आता तुका किती होईल घेतलो चल.
हा बस बस.
त्याच्यानंतर तो येता.
अरे
ए चार हात घेतलो, चार हात.
हा 5 हात गावले 5.
ए ए ह्यो हात घ्यावा खालचो माझ्या.
अरे जागा नाही बसा का दी पैशाच्या भांडी दी. ते आता तू हात जॉईंट कर.
फायनली पोचलो असं सुकळवाडमध्ये आणि आता साचा बाहेर काढतो असं. धरू गयो
लई कंट्रोल केलं लई.
होय घेऊ तो
मोर्यात झालं.
या साईड ही मेन हा, समोरची साईड हा लय जड आहे. हा होय तर ही लय जड.
चिंगीत बोलतोय.
युट्यूबवर टाकलं वाटतं त्या दिवशी.
हे बघा या साईडला गणपती काढलेले असते त्यांचे पण भारी काढले नाही, ते एक नंबर वाटतात.
एकच पण ना.
ह्यो बघा कसो झोपलो बघा, कसो भूतूत बघा बघा कसो झोपलो बघा.
बघ हे तुझं घेतल्या.
काय लाज शरम हा तुका, लाज शरम.
फक्त मारता.
जाऊया. पावसाचो क्लायमेट भारी वाटतं ना, एक नंबर. फायनली इला असो घराकडे आणि पाया बाहेर ना पाऊस जोरदार लागता असा. ए छत्री घेऊन देशात
खुशी सगळ्यांनी घेऊन यायची.
झोपान आता उठलो, मस्त झोपलेलो.
एक एक खुशी घेऊन यावी.
चला पावसा झापाझाप जाते धावत. हा पोचलो बाबा पोचलो. चलो आता जरा फिनिशिंग करतो.
उडून घेऊ.
वाढव वाढव वाढव.
तडे नेवा रे, तडे नेवा त्याकडे.
मल्ली रिपत फिरता.
असे पाठ करू दे. हे पाठ बरोबर.
काला
धरूक बरे गावतात ते.
म्हणजे
बारे बारे
अरे तू आता भारी आहे, मी लक्षातच नाही
ओके ओके बाहेर ये चला.
जाऊ दे, जाऊ दे,
आतमध्ये.
नाही मी इल्लाय माहिती
पाठी जाऊ दे अजून.
राहू दे अजून.
नाही मारू, हळू मारू. नाही मारू खरोखर.
घे.
जाऊ दे जाऊ दे अजून.
अरे करतो लगेच मारता
टेकवतं मा पाटी.
नाही
काय वैतागच झाला
हा सपोर्ट नाही ठेव रावाचो.
नाही टेकत. तो ह्या लावते, रिफत लावूया.
रिप लावलीस ना.
रिपिका सपोर्ट देऊ.
खंय ठेवलं रे?
तिकाच देऊया सपोर्ट. एका माती लावची नका, समजलं?
नाही तर नवीन आता
पातळ आता
होय तो.
ते का नाही मॅच त्याची
काचो मारल्या ना मग काय विषय नाही.
तर ही बघा, ही जी मगाशी चिकटाई होते प्रभावळ, ती आता ह्या झाली, फायनल झाली ती लावणं.
मॉडिफाय नाही रे.
थोडीशी मॉडिफाय केलं ना ते का, पण भारी वाटतं.
अजून मॉडिफाय म्हणजे पुरीच मॉडिफाय.
थोडीशी म्हणजे बरीच बरीच मॉडिफाय केलं ना ते का.
अजून. हा बस बस, पुरे पुरे लय घेतलं. हा बस बस, बरोबर.
सेंटर हे बघा, सेंटरला.
तो फक्त एक फक्त नाही आतमध्ये जागा करूया काय?
ते का
ह्यो पुरो झाला ना.
हय ठेवा, हय ठेवा.
नको रे, काय ठेवतो आता ह्यांचं घेतो.
कोणतो
ह्यो घेतो आता. हो घेतो.
नाही तर
तर हे लावून झाली की दाखवते तुमका.
ते बाहेर काढा नाही तर न झालं.
ह्यो कारागीर बघा आणि ह्यो कारागीर बघा कसं बसलं.
तेका झोप येता.
<laughs> ते झोप येता.
जागरण होय.
काय एका बोलासारखे नाही बाबा.
भजनाची प्रॅक्टिस करी होतो.
लावतो डोक्या.
हे
हे दोन VIP असत कसे झोपलेत बघा. आता दिसायचे नाही ते, रात्रीचे दिसतात फक्त काम करताना.
एवढ्या फुकट घालवायचं नाही, आपल्याकडे टाइम आहे.
काय केलं बघूया. ह्यो माणूस दुपारपासून प्रभावर जोडता,
असं सांगा नको रे.
<laughs> काढता जोडता, काढता जोडता.
त्याच्या मनासारख्या बसना हा ना अजून सगळ्यांना.
हे बघा प्रभाव तशी मोठी आहे गणपतीची.
काय माती लावून पाठी घेता ना?
माती लावून वाढवची लागतं, पर्याय नाही.
लावला आणि ह्यो अडे फिनिशिंग करता. आणि आता दुसऱ्याकडे डोके दाखवते तुमका लावताना.
चिखला व्यवस्थित उद्या उद्या रात्री घराखाली असा पडत काय रे माहिती एकांत व्यवस्थित चिखला तू उतरत जाशी
नाही रे. अरे
एवढ्या ना वाटतं भात दिसायला लागला.
काला आणि
बस तू बस ए, तू बस. ए, कोण आहे?
अजून 2-4 करून ठेवायचे बल.
ना होत रे काय कनेक्शन आहे लोक चालू करत ना.
हा, उचला रे म्हणा. हॅलो हॅलो
हॅलो
हॅलो, अरे सांगता
नंबर होती हॅलो
कोण नंबर होतो सेव होतो म्हणा चालेल उचला माझा
भगवती देव
हे धरे लाठी येतात त्याच्यात.
माकाच द्या दे फोन उचल दी सांगता इथे. हॅलो, माझं लागताय रे बाबा, आता लागलं उचललंय मरे, तू फुकट गेलं.
तर फायनली झालेलं असं डोके लावून.
विषय मोठा
हा यावा.
विषय नाही सुटलो मोठा विषय छोटो
हा
विषय मोठा.
दिसत आहे का?
आम्ही जातो आता.
आम्ही आता जातलो अर्ध्या तासात,
बस
अर्ध्या तासात जातलो रे आम्ही.
हॅलो हॅलो,
आनंद दिसते म्हणून
आणि या साईडला विशालची पण झाली या प्रभावळ लावून पुरी
अरे आम्ही जातो आता. हो राजू पुढे तुका काय गावल्याची मोठी
ठेव गावल्याची काढत म्हणत.
800 रुपये वाटो, 800 रुपये वाटो, 800 800.
होईल तुका
फिनिशिंग बघ एकदम कडक मध्ये फिनिशिंग केल्या.
हा 800 रुपये मारून ठेव माझा.
काय भया बोल फक्त 2 मिनिट आणि
ए चल
ए ए आता बघ बाहेरची.
आता झालं लावलं नाही बघा, मगाशी काढलेलं ती बघा ही लावलं परत.
काहीच नव्हती.
काय कोणची
आता बघूया कशी वाटतं. हा आता दिसता व्यवस्थित.
हा
बडी
ओके आता मापा दिला,
पप्पा आता बघ व्हायचं.
माझे आपलं माझं भरपूर झालो माका माका उकलणार काय वाटेन झालो.
आता मापा दिला.
ओके वा.
काढलं ते एक गोळू काढलं
तू काय करतो आता? हे बघा यांची झोप झालेली आहे पुरी आणि आता येईल काम करू कर.
अरे जॉब करा.
संध्याकाळ झाली.
आता फिट कर.
टर्निंग मारते थोडा.
तर मंडळींना आता 7:30 वाजले दिली आहेत आणि आता मी जात असे घरात, तरी पण हे बघा अजून दिसता असा 7:30 वाजले दिली तरी पण. तर आता ना जाऊचा, आजपासून प्रॅक्टिस चालू करतो असो भजनाची, त्याच्यामुळे लवकर जात असे घरात मी. तर ह्यो व्हिडिओ आता मी हयच थांबवते. तुमका कसं वाटलं नक्की माका कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल ना पटापट सबस्क्राईब करा. तर चला जाऊया.